नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipeमध्ये.
आज आपण बनवणार आहोत रमजान ईद स्पेशल शीरखुर्मा. इथे मी सुहानाचं शीरखुर्माचं पॉकेट घेतलेलं आहे. हे शीरखुर्मा मिक्सचं आहे. तुम्ही तुमच्या भागात जे कोणतं असे मिक्सचं पॉकेट अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. आमच्या भागामध्ये मला हेच अवेलेबल होतं म्हणून मी हे घेतलं. त्यासाठी बघा, हे दीडशे ग्रामचं सुहानाचं पॉकेट आहे. इथे मी त्याच्यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे. या दुधाला आता छान तापून घ्यायचं आहे, म्हणजे उकळी आल्यानंतर याला एक पाच एक मिनिट तापून घ्यायचं. दुधाला उकळी येत आहे. मी एका चमच्याच्या साहाय्याने इथे दुधाला हलवून घेत आहे. चमच्याच्या साहाय्याने हलवून घेतल्यामुळे दूध आपलं खाली उतू जात नाही. हे बघा, हळूहळू आपल्या दुधाला उकळी येत आहे. दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण याला पाच मिनिटे उकळून घेऊयात. पाच मिनिट झालेले आहेत. इथे मी एका पॅनमध्ये तूप टाकत आहे. तूप गरम झालेलं आहे. आता मी यात जे दूध आपण तापून घेतलं होतं ते ॲड करणार आहे. पूर्ण एक लिटर दूध मी यात वापरत आहे. दूध मी इथे फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. आता हे पॅकेट मी उघडून घेत आहे. दुधाला इथे छान उकळी आलेली आहे. आता मी हे जे मिक्स सुहानाचं पॉकेट आहे, शीरखुर्मा मिक्स, ते मी यात टाकत आहे. खूप सोपी रेसिपी आहे ही आणि खरोखरच शीरखुर्मा सारखंच लागतं हे. असे कुठलेही मार्केटमध्ये भेटणारे तुम्ही चांगल्या ब्रँडचं पॉकेट घेऊन या आणि तुम्ही हे घरी कधीही करून खाऊ शकता. आता या शीरखुर्माला आपण पंधरा ते वीस मिनिटे स्लो फ्लेमवर असंच शिजवून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या शीरखुर्माला दाटसरपणा येतो. हे बघा, पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत आणि शीरखुर्मा बनून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
हे बघा, मी शीरखुर्मा एका वाटीमध्ये काढून घेत आहे. किती छान मस्त बनून तयार झालेला आहे आणि खूप खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Akshata's Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.